सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्री देखील महाराष्ट्रात पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. हवामान विभागाने राज्यातील काही जिल्ह्यांना, गावांना आणि तालुक्यांना आज रात्री मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. जाणून घेऊयात सविस्तर बातमी, हा पाऊस कुठे असणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या बातमी आपल्या भागाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज रात्रीला आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण मराठवाड्यात नांदेड, हिंगोली, परभणी तसेच बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा मुसळधार पाऊस होईल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या भागात मात्र आज रात्री हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये आज रात्री मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं आणि विजांच्या कडकडाटाचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं. मित्रांनो, आज रात्रीपासून राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. वातावरण हे मोठ्या प्रमाणात बदलणार आहे, त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील आज रात्रीला आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. कोकण कोकणपट्ट्यात मात्र कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीतच सर्वच कोकणपट्ट्यामध्ये आज रात्री आणि उद्या देखील मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. हवामान खात्याने कोकणाला येलो आणि रेड अलर्ट काही भागांना दिले आहेत. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहायचा झाला तर आपण या ठिकाणी पाहू शकता आज रात्री दरम्यान विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरामध्ये मोठा मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात मात्र ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मात्र उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण नक्की शेअर करावी, जेणेकरून त्यांचा पण फायदा होईल. त्यासोबतच आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.